सण उत्सवांचा प्रदेश असलेल्या गोव्यात सध्या नाताळचा जल्लोष पाहायला मिळत आहे. विलोभनीय समुद्रकिनारे, ऐतिहासिक चर्चेस आणि रोषणाईने उजळलेले रस्ते यामुळे संपूर्ण गोवा जणू स्वप्ननगरीसारखा भासत आहे. गोव्यातील घराघरांच्या बाल्कनीत टांगलेले क्रिसमस स्टार्स आणि अंगणात सजवलेले क्रिसमस ट्री पर्यटकांचे लक्ष वेधून घेत आहेत. ओल्ड गोवा येथील बेसिलिका ऑफ बॉम जीसस आणि से कॅथेड्रल यांसारख्या ऐतिहासिक चर्चेसमध्ये विशेष प्रार्थना सभांचे आयोजन करण्यात आले आहे. ठिकठिकाणी येशू जन्माचे देखावे साकारण्यात आले असून ते पाहण्यासाठी स्थानिकांसह पर्यटकांची मोठी गर्दी होत आहे. नाताळ आणि सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी देश विदेशातील हजारो पर्यटक गोव्यात दाखल झाले आहेत. कळंगूट, बागा आणि अंजुना यांसारख्या किनाऱ्यांवर रात्रीच्या वेळी संगीताची मेजवानी आणि आतषबाजी पाहायला मिळत आहे. गोव्यातील पारंपरिक बेबिंका आणि डोडोल यांसारख्या गोड पदार्थांचा सुगंध सध्या हवेत दरवळत आहे.